तर इथे जर समोर तुम्ही बघितलं, संपूर्ण हा डोंगर फोडून काढलाय आणि मधून रस्ता बनवलाय. खूप जिकरीचं काम असतं हे, कारण हा जो दगड आहे इथला हा ब्लास्ट करून सुद्धा पटकन फुटत नाही. इथे कटिंगचं काम खूप दिवस चालू होतं आणि इथे तीव्र दोन वळणं होती, ती वळणं आता याच्यामध्ये गेली. तुम्हाला प्लेन सरळ रोड इथे आता बघायला मिळेल. दुसऱ्या लेनचं काम अजूनही सुरू नाही झालेलं आहे, एकच लेनी चालू आहे. आणि हे डोंगराचं मी स्वतः बघितलेलं आहे संगमेश्वर च्या त्या साईडला. ब्लास्ट केल्यानंतर सुद्धा असे छोटे छोटे दगड बाहेर येत होते. त्या तुलनेत सिंधुदुर्गमध्ये जर तुम्ही बघितलं तर तिथे मातीचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तिथले डोंगर फोडताना त्रास कमी झाला. ह्या घाटीचं चित्रीकरण आपण करतोय. काय काय टर्न्स इथे खूपच तीव्र तसेच ठेवलेत, हे बघा. आणि हायवेवरती बऱ्याच जणांचं काय होतं, स्पीड असतो गाडीला ऐंशी नव्वद, आणि अचानक हे तीव्र असं वळण येते पुढे. ही तशी धोकादायक वळणं आहेत. ड्रायव्हर्सनी पुढे लक्ष ठेवलं पाहिजे. बाकी आता इथून बऱ्यापैकी रोड चांगला आहे अगदी गोव्यात जाईपर्यंत. त्यामध्ये Rajapur गाव येईल, Rajapur मध्ये थोडंसं काम चालू आहे. Rajapur च्या नंतर खारेपाटण येईल. आणि खारेपाटण आलं की Ratnagiri जिल्ह्याची हद्द संपते. तिथून पुढे सिंधुदुर्ग जिल्हा चालू होतो. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मात्र काम माझ्या अंदाजाने अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्के पूर्ण झालं आहे. अगदी किरकोळ किरकोळ कामं सुरू आहेत. बाकी सगळं रस्त्याचं काम तर सगळं व्यवस्थित पूर्ण झालं आहे. पूर्वीचा जो रस्ता होता, झाडं झुडपं होती, गच्च सगळीकडे गर्द झाडी, त्याच्यातनं गाडी चालवायला मजा यायची. आता जरा गाडी चालवताना कम्फर्ट मिळाला, कारण ट्रॅफिक जाम होणं, लाईन लागणं वाहनांची, हे प्रकार आता होणार नाहीत. सुदैवाने कोकण पहिल्यापासूनच निसर्गाच्या बाबतीत समृद्ध आहे.
आता इथे भरपूर प्रमाणात झाडं तोडली गेली या रस्त्यासाठी, पण तरी उर्वरित झाडं आहेत ती सुद्धा एवढी दाटीवाटीने आहेत की अजून ज्याला आपण म्हणतो ना एक बोडकेपणा आला, तसा अजून बोडकेपणा जाणवत नाही आहे. जुना जो रस्ता होता त्याच्यावरच्या काही निशाण्या होत्या की समजायचं आपण अमुक अमुक ठिकाणी आलो. आता ते काहीच कळत नाही. बोर्ड वाचल्यानंतर समजतो आपण कुठल्या गावाजवळ आलो किंवा गावात आलो. आता इथे पुढे ब्रिज आहे, ओव्हरब्रिज चालू आहे. इथून डाव्या हाताला तुम्ही खाली गेलात ब्रिजच्या खालून की तुम्हाला कोल्हापूरला जाता येतं. हा डावा रस्ता लक्षात ठेवा, इथून कोल्हापूर कोल्हा डावीकडे वळला की कोल्हापूरला जाता येतं. गावातनं जाताना जी गंमत जम्मत दिसायची, कुठे बाजार भरलेला असायचा, लोकांची गडबड सुरू असायची, ये जा सुरू असायची, त्याच्यातच मध्ये मग थोडंसं कुठेतरी ट्रॅफिक जाम व्हायचं, पण ते लाईफ एक वेगळंच होतं, एन्जॉय करण्यासारखं होतं. आता ती सगळी गावं आहेत या ओव्हरब्रिजने बायपास झालेली आहेत, त्यामुळे कुठे आलो हेच आधी कळत नाही. आणि बोर्डकडे लक्ष दिलं तरच समजतं आता आपण कुठल्या गावात आलो आहे, नाहीतर समजत नाही. आता इथे बघा ओणीचा बोर्ड आहे, म्हणजे आता आपण ज्या ब्रिजवरून आलो ते ओणी गाव होतं. त्या ओव्हरब्रिज अनेक ठिकाणी झाले, जी छोटी छोटी गावं होती फ्लायओव्हर झाले, त्याच्यामुळे गावांशी डायरेक्ट संपर्क तुटला. थोडासा माझ्या मते त्या गा ग्रामजीवनावर पण परिणाम झाला असेल याचा, कारण पूर्वी ज्यावेळी गावातनं रस्ते होते त्यावेळेला काही किरकोळ वस्तू लागल्या गाडीतनं जाणाऱ्या प्रवाशांना तर तिथे गाडी उभी करून त्या गावातनं ती वस्तू खरेदी केली जायची. आता माझ्या मते गावच लागत नाही, कारण नाही म्हटलं तरी या लोकांचा एक जो व्यवसाय होता जो या हायवेवर डिपेंड होता तो मात्र आता निश्चित कमी झाला असेल. त्या हा Rajapur च्या अलीकडचा एक भाग आहे, इथे टर्न्स जे आहेत खूप शार्प आहेत आणि ती वळणं काढली नाहीत, तसंच ठेवलं आहे. ते बघू शकता तुम्ही केवढं वळण आहे. म्हणजे पहिलं वळण होतं तसंच आहे, म्हणजे फक्त काय झालं की रस्त्याचं रुंदीकरण झालं, वळण तसंच राहिलं. पुढे गुरुमाऊली हॉटेल आहे. अगदी सुरुवातीला एक छोटंसं हॉटेल होतं, हळूहळू ते वाढत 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 बऱ्यापैकी चांगलं मोठं लॉजिंग आणि हॉटेल असं दोन्ही त्यांनी सुरू केलं आहे.
पूर्वीच आमचं हे चहा पिण्याचं ठिकाण असायचं. सकाळी अगदी आम्ही लवकर निघालो, घरातनं चार साडेचारला बाहेर पडलो, इथे साडेसहा वाजेपर्यंत आम्ही साधारण यायचो, कारण आम्ही सावकाश जायचो. साडेसहाला त्यांचं सगळं आवरून तयारी सुरू झालेली असायची. बहुतांशी वेळी आम्हीच पहिलं गिऱ्हाईक असायचो. इडली लावलेली असायची कुकरला, अन्यथा मिसळ तयार असेल तर मिसळ, नाहीतर मग नुसता चहा असं घेऊन आम्ही पुढे निघायचो. त्याच्यानंतर पुढे मग राजापुरामध्ये एक हॉटेल झालं जे सगळ्यांना सोयीचं पडतं. नंतर आमचा स्टॉप बदलला, आम्ही तिथे राजापूरच्या हॉटेलमध्ये खायला वगैरे थांबायचो. म्हणजे त्यांच्याकडचं खाणं पण चांगलं असतं, फूड क्वालिटी चांगली आहे आणि तसे किमती बघितल्या तर त्या रिजनेबल आहेत, एकदम अवाच्या सव्वा नाही आहे. गाड्या वगैरे उभ्या करायला व्यवस्थित जागा आहे, भरपूर जागा आहे. त्यामुळे तो नंतर मग आमचा स्टॉप झाला. आणि जेवणाची वेळ असेल तर जेवायला आम्ही तिथे थांबायचो, नाहीतर मग तिथे खाणं करून मग पुढे निघायचं. तर राजापुरात सुद्धा जुना रस्ता आता बंद केला आहे, नवीन बायपास करून एक पूल तयार झाला आहे. पुलाचं वैशिष्ट्य म्हणजे मुंबई गोवा या पॅचमध्ये हा सगळ्यात जास्त उंचीचा पूल आहे. याचे मधले जे पिलर आहेत ते सर्वात जास्त उंच आहेत, त्या-, त्याच्यावरून तुम्हाला जुना पूल खाली दिसतो. आणि आता एकेकाळी तो जुना पूल त्याच्यावरनं जाताना पण गंमत वाटायची आणि तेवढ्या उंचीवरून आपण जातोय असं वाटायचं. पण आता ह्या नवीन पुलावरनं तिकडे बघितलं की तो अगदीच छोटा वाटतो, म्हणजे आकाराने तो तुझ्या वाटतो, पण त्याचा मान मात्र अजूनही ठेवायलाच पाहिजे. ब्रिटिशकालीन पू-, पूल आहे तो, ब्रिटिशांनी बांधलेला पूल आहे आणि अद्याप सुस्थितीत आहे. त्या काळचं आर्किटेक्चर आहे, कमानी असलेला पूल आहे तो, दगडी कमान त्याच्या सहाय्याने तो बनवलेला आहे. हे आता मंदिर बघा, खरं बघायला गेलं तर पूर्वी रस्ता बऱ्यापैकी त्या वरच्या लेवलला होता, हे सगळं आता मधनं फोडून खाली आलो आपण. इथून सरळ तुम्ही गेलात की आपला गोवा हायवे, डावीकडे गेलात की नाटे गावाकडे जाता. नाटे गाव जे आहे त्या नाटे गावातनंच तुम्हाला पुढे Ratnagiri लाही येता येतं. परत थोडं पुढे गेलं की तुम्हाला डावीकडे खाली उतरायला जागा आहे, तिथून तुम्ही नाट्यात जाता.
आता इथून बघा, हे Rajapur शहराची इथून सुरुवात आहे. हा जो डावीकडे रस्ता गेला आहे आणि तुम्ही पुलाच्या खालून उजवीकडे वळलात की नाट्याकडे जाता, म्हणजे तोच पुढे पावस मार्गे Ratnagiri तुम्ही करू शकता. या पुलावर सुद्धा तुम्ही बघितलं तर एकच लेन चालू केली आहे, एकच बाजू चालू केली आहे, दुसरी बाजू अजून बंद आहे. पूल उतरलो आपण, हा एक पूल पहिला पूल झाला. पूल उतरल्यानंतर पुन्हा तुम्हाला सगळी वसाहत दिसेल Rajapur ची. हे वरचं Rajapur म्हणतात, कारण मूळ Rajapur हे जे गाव आहे हे पुढे एक रस्ता उजवीकडे खाली जातो, इथून खाली आहे, नदीच्या काठावरती आहे. हा वर नंतर तयार झालेला भाग आहे. इथेच उजव्या हाताला आता तुम्हाला दिसत असेल Rajapur चा बस स्टँड आहे. समोर उजव्या हाताला बघा रिक्षा उभ्या केलेल्या आहेत, तो Rajapur चा बस स्टँड आहे. आता आपण डावीकडनं जातोय, म्हणजे पुढे एक जी छोटी घाटी होती त्याला आपण आता बायपास करून जातोय. अन्यथा हा जो उजवीकडे रस्ता गेलेला दिसतोय ह्या रस्त्याने ती घाटी लागते आणि ह्याच रस्त्याने पुढे Rajapur चं जे जुनं शहर आहे त्या शहराकडे तुम्हाला जाता येतं. आता हा मधला भाग सुरू झाला, मध्ये या रस्त्याचं काम सुरू होतं त्यामुळे बंद होता, त्या त्या छोट्या घाटीतनंच जावं लागायचं. आता इथनं तुम्हाला त्या नवीन रस्त्याने जाता येतं आणि आता इथे पुढे गेलात की नवीन पूल लागेल. हे संरक्षक भिंती बांधलेल्या आहेत, कारण शेजारी सगळा उभा कापलेला डोंगर आहे, पावसामध्ये तो कोसळतो काही वेळेला, ती माती सगळी खाली येऊ शकते, ती येऊ नये म्हणून त्या भिंती बांधून ठेवलेल्या आहेत. इथे फक्त एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, स्पीड ब्रेकर्स टाकलेत, कारण अजून पूर्णपणे हे जे ट्रॅफिक आहे हे जो स्पीड ठेवलेला आहे त्या स्पीडनी चालवण्यासाठी अजून अनुमती नाही आहे, काही कामं अजून चालू आहेत म्हणून हे स्पीड ब्रेकर टाकलेत. आणि तसंही या ब्रिजवरनं जायचं असेल तर मॅक्झिमम पन्नासचं लिमिट ठेवलेलं आहे, तुम्हाला पन्नासच्या स्पीडनी जायचं आहे. तर इथे बघा हा पूल सुरू झाला इथून.
इथे येताना शक्य झालं तर आपण त्या बाजूने जुना जो पूल आहे त्याचं शूटिंग घेता येतं का बघूया. आणि इथे ब्रिजवरती गाडी उभी करायला परवानगी नाही आहे, पण समजा केली उभी आणि पोलीस आले कदाचित दंड करतील. तर ह्याच असं नाही, शक्यतो कुठल्याही पुलावर गाड्या उभ्या करून पार्किंग करून फोटोग्राफी वगैरे असे प्रकार होऊ देऊ नका, सेफ्टीसाठी असतं. आता हा जो घाट आहे Rajapur चा, हा सुद्धा पूर्वी ह्याहीपेक्षा तीव्र चढ उतार आणि वळणं असलेला घाट आहे. बऱ्यापैकी आता त्यांनी घाट फोडून थोडंसं जिथे शक्य आहे तिथे चढ कमी करून अशा प्रकारचे रुंदीकरण केलेलं आहे. गोव्याकडून Ratnagiri कडे येणारी त्या त्या लोकांनी येताना जरा सावधगिरी बाळगा, कारण मध्ये मध्ये स्पीड ब्रेकर्स आहेत. माझ्या अंदाजाने पाच ते सहा स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत, कारण ते टर्नच असे विचित्र आहेत. आपण मोठा रस्ता मिळाला, रुंद रस्ता मिळाला म्हणून स्पीडमध्ये येतो खाली, त्या टर्नवरती मग गाडी कंट्रोल करता येत नाही. त्या चढ संपता संपता सुद्धा इथे स्पीड ब्रेकर आहे. आपण चढ चढायचा आहे म्हणून जरा वेग पकडलेला असतो आणि अचानक इथे हा स्पीड ब्रेकर येतो, कारण इथे क्रॉस रोड आहे. एक रस्ता इकडे Rajapur रेल्वे स्टेशनला जातो, त्याच्यासाठी त्यांनी तिथे रस्ता तो मध्ये केलेला आहे.
Rajapur सोडल्यानंतर इथे पहिला टोल प्लाझा आपल्याला लागतोय. आत्तापर्यंत हातखंब्यापासून राजापूरपर्यंत या पट्ट्यामध्ये कुठेही टोल नव्हता. हा पहिला टोल प्लाझा इथे झालेला आहे. बाकी सगळं काम त्यांचं पूर्ण आहे, पण मध्ये सुरू करण्याचा प्रयत्न पण झाला, पण लोकांच्या भावना लक्षात घेऊन तो परत बंद केला. कारण लोकांचं म्हणणं असं आहे, रस्ते जर अजून पूर्ण नाहीत तर टोल कसला भरायचा, त्याच्यामुळे हा अजून बंद आहे. टोल प्लाझा ऑपरेटिव्ह झालेला नाही आहे. पण साधारण जर बघितलं आपण, हातखंबा ते Rajapur हे अंतर पन्नास किलोमीटरचं आहे, अंदाजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटर. त्या पंचावन्न किलोमीटरमध्ये हा पहिला टोल आहे. तर ह्याच्यानंतर पुढे सिंधुदुर्गात एक टोल येतो. त्या टोलवर तर आंदोलनं वगैरे पण झाली आणि तो बंद पाडण्यात आला. हा इथनं डावीकडे रस्ता तो जैतापूरला जातो. ते अणुऊर्जा प्रकल्प जो येऊ घातला आहे, तर ह्या पुलाच्या खालून उजवीकडे गेलात तुम्ही जैतापूर रस्त्याला लागता आणि जैतापूर त्या रोडनीच तुम्हाला पाहिजे तर सिंधुदुर्गात पुढेही जाता येतं. सिंधुदुर्गाची जी कोस्ट लाईन आहे तिकडे तुम्ही जाऊ शकता, म्हणजे देवगड, मालवण या परिसरात, किंवा तिथनंच तुम्ही परत थोडंसं उजवीकडे मागे येऊन Ratnagiri कडे येऊ शकता. म्हणजे नाटे मार्गे, पावस मार्गे Ratnagiri, तसंही तुम्हाला येता येऊ शकतं तिथून. आत्ता जे आपण आत्तापर्यंत पूल बघितले, फ्लायओव्हर बघितले, फ्लायओव्हरवर तुमच्या एक लक्षात आलं असेल की प्रत्येक फ्लायओव्हरला प्रत्येक बाजूला तीन लेन केलेले आहेत. म्हणजे एकूण सहा पदरी फ्लायओव्हर्स आहेत, पण हायवे मात्र आपला चार प्र पदरी आहे, दोन लेन्स इकडे आणि दोन तिकडे. याचं कारण काय, तर याचा एक दृष्टिकोन असा आहे, समजा उद्या ह्या हायवेचं आणखीन रुंदीकरण करायचं ठरलं, हे दोनच्या जागी तीन लेन्स करायच्या, म्हणजे एकूण सहा पदरी रस्ता करायचा, तीन लेन जायला तीन लेन यायला. तर मध्ये हे जे फ्लायओव्हर आहे, समजा हे आत्ताच दोन आणि दोन चार लेनचे केले, उद्या त्यांना आपण वाढवू शकत नाही, त्यांचं रुंदीकरण होऊ शकत नाही. तर त्या भविष्यामध्ये जर असं रुंदीकरण करायचं ठरलंच तर पुलांसाठी वेगळं काय करण्याची गरज नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की दुर्दैवाने जर पुलावर एखादा मोठा अपघात घडला आणि दोन लेनच फक्त आहे, तर कदाचित त्या दोन्ही लेन्स ब्लॉक होतील आणि पुलाची एक साईड पूर्ण बंद होईल. ते टाळण्यासाठी निदान एका लेनमधून प्रवास सुरू राहावा, कदाचित त्याच्यासाठी सुद्धा ते तीन लेन ठेवलेले असू शकतात. त्यापैकी जर नक्की कोणाला काही कारण माहिती असेल तर त्याने खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, हे सर्वांनाच समजेल. आणखीन काय जर वेगळं लॉजिक त्यामागे असेल.